नागपंचमी उपवासाचे महत्त्व. 5 युगांपूर्वी सत्येश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्येश्वर हा तिचा भाऊ होता. सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. त्यामुळे भावाच्या शोकात सत्येश्वरीने अन्नग्रहण केले नाही. त्यामुळे त्या दिवशी स्त्रिया भावाच्या नावाने उपवास करतात. भावाला चिरंतन आयुष्य व अनेक आयुधांची प्राप्ती होवो आणि तो प्रत्येक दुःख व संकट यातून तारला जावो हेही उपवास करण्यामागे एक कारण आहे. नागपंचमीच्या आदल्या दिवशी प्रत्येक बहिणीने भावासाठी देवतांकडे हाक मारल्यास त्याचा भावाला 75% लाभ होतो व त्याचे रक्षण होते. नागपंचमी पूजा विधी. नागपंचमीच्या दिवशी अनेक जण व्रत ठेवतात. त्याचप्रमाणे नागाची पूजा देखील केली जाते. नागपंचमीची पूजा करण्यासाठी नागाचे चित्र किंवा मातीपासून तयार केलेली नागाची मूर्ती चौरंगावर ठेवावी. नागाची पूजा करण्याआधी शिवपिंडीचे देखील पूजा करून घ्यावी. त्यानंतर हळद, कुंकू, फुले, अक्षदा वाहून नागाची पूजा करावी. त्यानंतर नागाला कच्चे दूध, तूप, साखर एकत्र करून त्याचा नैवेद्य दाखवावा. नंतर नागदेवतेची आरती करून नागपंचमी कथा वाचावी. तारीख, वेळ, पूजा मुहूर्त. शुक्रवार 9 ऑगस्ट 2024. पूजेचे शुभ वेळ सकाळी 5:47 ते 8:27, 7:41 ते 9:18, 12:06 ते 12:58, दुपारी 12:30 ते 2:09. नागाची पूजा करण्यामागील शास्त्र. सत्येश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानले. त्यावेळी नागदेवतेने वचन दिले की जी बहीण माझी भाऊ म्हणून पूजा करील तिचे रक्षण मी करीन. त्यामुळेच त्या दिवशी नागाची पूजा करून प्रत्येक स्त्री नागपंचमी साजरी करते. नवीन वस्त्रे व अलंकार घालण्याचे कारण. सत्येश्वरीचा भावासाठीचा शोक पाहून नागदेव प्रसन्न झाला. त्याने तिचा शोक दूर करण्यासाठी व तिला आनंदी करण्यासाठी नवीन वस्त्रे परिधान करण्यासाठी दिली. तसेच निरनिराळे अलंकार देऊन तिला सजवले. त्यातून सत्येश्वर समाधानी झाला. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया नवीन वस्त्रे व अलंकार परिधान करतात. नागपंचमीला मेहंदी लावण्याचे महत्त्व. सत्येश्वर नागराजाच्या रूपात सत्येश्वरीच्या पुढ्यात उभा राहिला. तो निघून जाईल असे वाटून तिने त्याच्याकडून म्हणजे नागराजाकडून तसे हातांवर वचन घेतले. ते वचन देताना सत्येश्वरीच्या हातांवर वचनचिन्ह निर्माण झाले.
त्या वचनाचे प्रतीक म्हणून नागपंचमीच्या आदल्या दिवशी प्रत्येक स्त्री स्वतःच्या हातावर मेहंदी काढते. नागपंचमीला झोका खेळण्याचे महत्त्व. दुसऱ्या दिवशी सत्येश्वरीला नागराज दिसला नाही तेव्हा ती जंगलात सैरावैरा भटकू लागली व शोधता शोधता झाडांच्या फांद्यावर चढून पाहू लागली. त्यानंतर नागराजाने तिला दृश्य रूपात समोर येऊन सत्येश्वराचे रूप प्रकट केले तेव्हा ती आनंदाने झाडांच्या फांद्यांवर झोके घेऊ लागली. त्यामुळे स्त्रिया त्या दिवशी झोका खेळतात. त्या दिवशी झोका खेळण्यामागील उद्देश असतो, जसा झोका वर जातो तसा भाऊ प्रगतीच्या शिखरावर जाऊ दे व झोका खाली येतो तशा भावाच्या आयुष्यात आलेल्या सर्व अडचणी व दुःखे खाली जाऊ दे. यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.